नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना काय आहे? पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही भारत सरकारने 2025-26 पासून सुरू केलेली नवी आणि महत्त्वाकांक्षी कृषी योजना आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, कृषी क्षेत्रात आधुनिकता आणि मागास जिल्ह्यांमध्ये उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे. मुख्य वैशिष्ट्ये, कालावधी आणि क्षेत्र. देशातील 100 जिल्ह्यांत पुढील 6 वर्षासाठी ही योजना राबवली जाईल. लाभार्थी सुमारे 1.7 कोटी शेतकरी कुटुंबांना थेट लाभ मिळेल. वार्षिक बजेट. सरकारने दरवर्षी 24,000 कोटी रुपयांचे बजेट या योजनेसाठी मंजूर केले आहे. उद्दिष्टे: शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे, आधुनिक साधने उपलब्ध करून देणे, पीक काढल्यानंतरच्या साठवणुकीसाठी पायाभूत सुविधा तयार करणे, पीक विविधता, शाश्वत शेती यांना प्रोत्साहन देणे, स्वस्त शेती कर्ज, सिंचनाची उत्तम सुविधा, साठवण क्षमता वाढवणे, तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे आणि शेतकऱ्यांचे आर्थिक गीत सुरक्षित करणे. कार्यान्वयन आणि लाभ. 36 विद्यमान योजनांचा समावेश करून एकत्रित योजना म्हणून राबवली जाईल. प्रत्येक जिल्ह्यासाठी नोडल अधिकारी नेमले जातील आणि नीती आयोग देखरेख करेल. पंचायत व ब्लॉक स्तरावर भांडार, सिंचन, पीक विमा, कौशल्य विकास, कर्ज, आधुनिक साधने उपलब्ध होतील. डाळी, तेलबिया आणि नगदी पिकांसाठी विशेष प्रोत्साहन दिले जाईल. शेतकऱ्यांना कसा फायदा होईल? कमी उत्पादन असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधुनिक साधने, स्वस्त कर्ज भांडार आणि सिंचन यासारख्या सुविधा मिळतील. शेतीची खर्चिकता कमी होईल आणि विक्री सुलभ होईल. पिकांना चांगला बाजारभाव मिळेल. या योजनेचे निष्कर्ष काय आहेत? ही योजना भारतीय शेतीला अधिक आधुनिक, विविध आणि शाश्वत बनवण्याचा प्रयत्न आहे, जी मागास भागांना पुढे आणेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवेल आणि देशाची अन्न सुरक्षा अधिक बळकट केली जाईल. तर ही होती मित्रांनो आजच्या व्हिडिओची माहिती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.